फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही पण ठीक असाल आणि मी पण ठीक आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता माझा लुक आज कसा आहे. मला मोकळे केस कसे वाटतात आणि आता मी वेणी घातली आज. टेन टेडेन. कशी वाटते वेणी मला नक्की सांगा. म्हटलं आज काहीतरी थोडंसं वेगळं करावं वेणी वगैरे घालून. रोज काय काय करायचं नाही समजत. कलाकार होणे सोपं नाही, तरीच बरेच लोक जळत असतात. त्यात लोकेशन सारखं चेंज करा, इकडे जावा तिकडे जावा. छान दिसते ना मी आज? आता वाजलेले आहेत 5 आणि म्हटलं 4-5 व्हिडिओ करून यावे, कारण जास्त उन्हामध्ये पण मोबाईल गरम होतो, प्लस ऊन लागतं. त्याच्यामुळे असं ठरवलं की थोडंसं ऊन कमी झाल्यावरती व्हिडिओ बनवावे. विहान, विहान जास्त अडचणीत जाऊ नको हा. विहान, मनशा, आपण याला इथं बसवायला पाहिजे मोबाईल देऊन हातात, नाहीतर ना काहीतरी काम वाढवणार हा. नको, जिथं जाऊ नको म्हणाल तिथंच जाणार. बसतो इथं, तुझा फोन दे त्याला. विहान, तू कार्टून बघतो का? नको नको, आता मोबाईल पण बघणार नाही. इथंच बनवावं म्हटलं, पण मला डान्स करता येईल का ग? हे असलं झालं या.
असू दे, येतंय, तसंच करायचं.
धरती फट गई है.
चल इथं पुढं.
तर फ्रेंड्स, तुम्हाला या लुकवरचे व्हिडिओ उद्या पाहायला मिळतील
इथं थांबायचं, तिथं नाही, बघ इथं नाही, इथं हे.
इंस्टाग्रामवरती, तर बघायला विसरू नका. आणि हो, जे कोणी नवीन असतील माझ्या यूट्यूब चॅनलवरती त्यांनी मला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.